मित्रांनो, चांगभलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपशिंकरांचं एक नवीन वादळ आज पुन्हा एकदा प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला आहे. मला वाटतं आपण एक बारामती साईडला बाईट घेतलेली, क्वार्टर फायनलचा एक नंबर केलेला, आज फायनलचा एक नंबर केला.
हा, वाचून दिला. एक नंबर. हो.
दादा, काय आनंद आहे आज?
आनंद तसा भरपूर आहे. एक नंबर झालाय, चांगली गाडी पळाली.
हा, तो पण समाधानी दिसतोय. नंदीला सुद्धा समजतं की बाबा आज मालकाला मी खुश केले आणि प्रथम क्रमांक पटकवलाय, त्याला समजतंय असं म्हणावं लागेल.
आमर हो, बैल सगळं समजूतदार आहे, लई समजूतदार आहे.
हा,
आता फोन आलाय, आराम घेतला बघा, लईच बसला.
तुफान लढत होती म्हणजे फायनलला मला वाटते तुमचीच गाडी जरा थोडीशी पुढे होती, नाहीतर बाकी सगळ्या गाड्या 7च्या 7 गाड्या एक सलग उतरल्या.
हा, सगळ्या गाड्या एक रेषेत हा.
त्याबद्दल काय सांगाल, त्या लढत कशी होती?
आत डोळ्याचा पारणं फेरणं लढत झाली का.
सुट्टीचा थरार कसा होता? कारण मला वाटते तुम्ही सुट्टीला होता, सुट्टीचा काय थरार होता ते?
हो, सुट्टीला बैल जरा आपला दुसरा सुट्टी मेकर, बैलाला दुसरी पोरं जरा चालत नाहीत खाली.
बर बर
सागर काळभोर एक सुट्टी करतो चांगली बैलाची, फिक्स आपला सुट्टी मी करतो आहे. आणि रोहित मुनिक आहे निंबूचा, तो एक सुट्टी मेकर चांगला आहे.
बर बर.
हां,
तरी प्रथमच नियोजन केलेलं या जोडीचं का पळालेली जोडी यापूर्वी?
नाही नाही, आज पहिल्यांदाच नियोजन केलं.
पहिल्यांदाच नियोजन केलेलं.
हो हो,
बुलेट बद्दल काय सांगाल? एक बरचसं म्हणजे त्याचं कानाचं ऑपरेशन झालं आता, त्यातून बरा झाला.
लय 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 तो
मध्यंतरीच्या काळामध्ये पण अजून एक दोन ऑपरेशन झाले त्याचे त्या काळात.
दोन ऑपरेशन झाले त्याला, म्हणजे नवचर्चे म्हणजे संघर्ष योद्धा म्हणूनच त्या बैलाची ओळख आहे सगळीकडे.
बरोबर
तो बैलानं भरपूर म्हणजे सगळं बघितलंय, आजार पण बघितलंय, बंदी बघितली, चालू सगळ्यात पळतो आणि अजून सुद्धा पळतोयच तो बैल.
बरोबर. दादा सुट खाली पुढं बैल धरायला थांबलेले. मला त्यांनी एक प्रश्न विचारला की काय वाटतं तुम्हाला आज कोण एक नंबर करेल?
हां हां
मी म्हटलं लढत होईल म्हटलं, एक 2-3 गाड्यांमध्ये लढत होईल आणि त्यामध्ये आपला बैल असेल.
नाही जाऊ गाडी सेमी.
तर दादा काय म्हणाले, एकटाच म्हणजे सुट्टा लागणार, म्हणजे चित्र सुट्ट्या लागणार, हे कॉन्फिडन्स होता त्याचा आणि चित्र्यानं करून दाखवलं ते.
सांगून गाडी हां सांगून. हो,
त्या कॉन्फिडन्स बद्दल काय सांगाल? म्हणजे
कॉन्फिडन्स म्हणजे गटाला चांगली गाडी होती आपल्याला, ती गाडी आपण सुट्टी काढली.
बर.
सेमीला ड्रायव्हर तर उभे राहून आले. त्या गटाच्या आणि सेमीच्या हिशेबावर जेवढी गाडी स्पीडनं पळाली आणि त्यात गाडी 6 नंबर तासावर परत निघाली की त्या हिशोबाने या गटाच्या आणि सेमीच्या स्पीडवर आम्ही समजलं की गाडी एकच नंबर करणार.
ड्रायव्हर कोण होता आज?
आज ड्रायव्हर संतू ड्रायव्हर होता.
संतू ड्रायव्हर, त्या मोरगावचे आहेत.
मोरगावचे.
आता सध्या बरेच ट्रेंडिंगला सुरू आहेत आता सध्या.
हां,
त्याबद्दल काय सांगा, ड्रायव्हिंग कसं आहे, स्किल वगैरे कसं आहे ड्रायव्हिंग?
ड्रायव्हिंगचं स्किल आता आता बुलेटच्या गाडीवर पहिल्यापासून म्हणजे पडत्या काळापासून आत्तापर्यंत पण संतू ड्रायव्हर असतात.
बर बर.
त्यामुळे शेटचं म्हणणं असं आलं की तेच ड्रायव्हर असू द्या, चालते म्हणलं ठीक आहे.
हां, बर बर
आणि ड्रायव्हर आता नवचर्चेत पण भरपूर चांगले ड्रायव्हर आहेत.
बर.
कसं काय आता नियोजन कसं असणार आहे पुढचं काय?
नियोजन बैल आता पेटनाक्याच्या मैदानाला दिसेल पळताना.
बरोबर, म्हणजे आता जे येत आहे मैदान, पेडगावची तयारी कशी चालू आहे?
हा. आणि पेडगाव आहे, चांगले आहे.
कसा पायरा वगैरे चालू आहे का? डिस्कशन का झालाय पायरा?
चालू आहे, चालू आहे. हो. नाही, झालाय असं म्हणू शकत नाही, पण आहे डिस्कशन चालू आहे.
चेहऱ्याच्या एक्सप्रेशन वरनं वाटते की झालेला आहे, म्हणजे एक साधारणतः 70% झालेला आहे.
हा, झालेला आहे.
बरं बरं, तरी मोठाच पायरा असणार आहे.
नाही, मग असं जी बैलावर गाडी पळली ती गाडी पळणार ती.
बरोबर बरोबर, म्हणजे यापूर्वी पाहिलेली जोडी ती परत पळताना दिसू शकते आपल्याला, असं म्हणावं.
हा, किंवा नवचर्चित पण.
बर. भाऊ नमस्कार. काय म्हणतो, काय आनंद आहे आज?
आनंद भरपूर आहे.
हा.
तर काय एक नंबर केला त्यामुळे काय आनंद सांगू शकत नाही, आनंद भरपूर झाला.
साधारणतः किती दिवसाच्या प्रतीक्षेनंतर प्रथम एक क्रमांक झाला?
नाही, मध्ये बोर मध्ये केला होता बैलाने एक नंबर एक 15 दिवसापूर्वी, तर पावसामुळे काय बाहेर काढलेलं नाही बैल, आता डायरेक्ट काढला तिथे बैलाने एक नंबर.
बर बर बर. विश्रांती फायदेशीर ठरली का? कारण साधारणतः मला वाटतं आठवडाभर विश्रांती झाली.
विश्रांतीचं काय नाही, बैलाला काय फेरे फेरे द्यायला लागत नाही, विश्रांती वाचला बैल तरी आहे असं पळतो, काय विषय.
मग आहे ते स्पीड लागते त्याला, काय फेरे वगैरे तुम्ही काय देत नाही,
काय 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 काढायची गरज
काय नाही, काय
डायरेक्ट मैदान टू मैदानच.
नाही. मी काही फेरे त्याला देत नाही, पोहणी देत नाही, डायरेक्ट मैदानावर.
बर, टीमचं यश आहे आणि नक्कीच एक देखणा बैल आहे. आणि मी पाहतोय जसं जसं पळतोय मैदान त्याची ताकद आपोआप वाढत चालली, म्हणजे म्हणतात ना ते ग्राफ वर चाललाय त्या पद्धतीची ताकद वाढत चालली.
हा. हो,
म्हणजे खुराकात काय बदल चालूच आहेत म्हणजे सारखेच.
नाही, खोराक आता हाय, डाएट आहे, पण आता वातावरण जरा चांगलं आहे, सुटेबल झाले आणि बैल सेट झालं.
हा, बरोबर, म्हणजे वातावरणानुसार डाएट वगैरे चेंज करत राहतं.
हा हा हा, चेंज हो.
बरं, आज कोणाला समर्पित करा आजचा विजय काय?
आजचा विजय आपलं पुण्याचे मित्र आहेत सिद्धूशेठ हट्टीकाळे आहेत,
बर बर
त्यांनी आज हे नियोजन सगळं केलं.
बर बर,
सिद्धूशेठ हट्टीकाळे आहेत, हे खडकवासलेचे आहेत आणि
खडक वाचले.
नियोजन खट लागलं आज म्हणावं लागेल. हा, बैलच पाहतात.
बैलच पळतात ना.
आणि
त्यांनी नियोजन केलं केलं सांगितलेलं बुलेटवर तुम्ही एकच नंबर करायचं जायचं.
बुलेटची मुलाखत मगाशीच टाकली मी, लई एक नंबर झाला बघा, खतरनाक पाहिला आज म्हणजे, आणि एक जबरदस्त कमबॅक.
बैलच पळतात दोन.
बैल दोन्ही पळतायत आणि एक प्रकारे सातारचा बैल आहे दादा आणि खडक वासल्याचा आहे. बैलगाडी क्षेत्रामध्ये कुठून कुठून संबंध जोडून येतात बघा.
कुठून माणसं जोडली जातात.
म्हणजे एक म्हणजे आपण विचार पण करू शकत नाही इतके लांबचे कोण बाबा आपले मित्र असतील काय असतील.
हो,
शंभूबाजी ग्रुप खडकवासला या ग्रुप बद्दल काय सांगाल?
नाही, अतिशय म्हणजे जुना ग्रुप आहे आणि त्यांची बैल पण मध्ये पालखीला होती.
बरोबर,
ते त्या पुण्याचं फळ किंवा त्यांचं असतील बैल, त्यांची कायम चर्चेत असतात, कायम गुलाला असतात.
100%. मला वाटतं आत्ताच घेतलाय बैल, 3 महिन्यापूर्वी घेतलाय तो. दावणीला आल्यापासून घरामध्ये काय बदल झाले आणि घरामध्ये कसं वातावरण?
आता विषय कसा आहे माहिती आहे का, हा बैल आहे विश्वजित गणेशराव देशमुख त्यांचा आणि चेतनदादा इनामदार आपशिंगे त्यांनी हा बैल खरेदी केलेला आहे.
बरोबर,
त्या फार्मवर बैल असतो वरती आणि पोरांसाठी खास बैल घेतलेला आहे नादासाठी.
बर बर, म्हणजे जी मुलं आहेत त्यांच्या नादासाठी फक्त बैल घेतला.
हा, पोरांसाठी.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. नक्कीच एक सुवर्ण काळ असणार आहे पुढचं आणि इथून पुढचे मैदान गाजवताना दिसले ही आशा करू.